सांगलीत येते. सांगलीतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते शरद पवारांच्या भेटीला दाखल झालेत. माजी आमदार सदाशिव पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील शरद पवारांना भेटण्यासाठी पोहोचलेत. माजी आमदार सदाशिव पाटील आणि वैभव पाटील खानापूर आटपाडी मतदारसंघाचे नेते आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाटील पिता पुत्रांनी भेट घेतली आहे.
ए, या साईडला इकडे माझ्याकडे सारखं, माझ्याकडे सारखं.
जाऊ देत आम्हाला.
भाऊ भाऊ तुम्ही आलाल कळायला पाहिजे.
जाऊ देत आम्हाला.
माजी आमदार सदाशिव पाटील पवारांच्या भेटीला पोहोचलेत, त्यामुळे आणखी एक धक्का अजितदादांना बसतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ऐन विधानसभेच्या तोंडावर अजित पवारांना धक्क्यावर धक्के बसत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यात सांगलीत नाही अजित पवारांना धक्का बसण्याची शक्यता आता बोलून दाखवली जाते.
ए, या साईडला इकडे माझ्याकडे सारखं, माझ्याकडे सारखं.
जाऊ देत आम्हाला.
भाऊ भाऊ तुम्ही आलाल कळायला पाहिजे.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच ही भेट पार पडली आहे. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी विजय पाटील सध्या आपल्या संपर्कात आहेत. विजय, पुन्हा एकदा धक्का बसण्याची शक्यता आहे अजित पवारांना.
नक्कीच शरद पवार हे सांगली जिल्हा दौऱ्यावर आलेले आहेत. उद्या त्यांचे सांगलीमध्ये अनेक कार्यक्रम आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आजच शरद पवार हे सांगलीमध्ये दाखल झालेले आहेत. येणाऱ्या लोकसभे विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार हे अनेकांच्या गाठीभेटी घेत आहेत. सर्व पक्षातले नेते वगैरे या ठिकाणी गाठीभेटी गाठीभेटी घेत आहेत. त्यातच विट्यात विटा येथील अजित पवार गटाचे वैभव पाटील आणि सदाशिव पाटील हे सुद्धा या ठिकाणी शरद पवार यांची भेट घेत आहेत.
हम्म
त्यामुळे राजकीय क्षेत्रामध्ये या ठिकाणी चर्चा रंगली आहे.
हम्म नक्कीच, धन्यवाद विजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.